विद्या अय्यर आंटी को बोल, say aunty that I am leading.
हमारे इस मॉडल और एक ही मकसद है, नेचुरल फार्मिंग, खेती की वजह से उनकी सेहत अच्छी रहे। इस वजह से पसले से जाते पैदा होते हैं, लेकिन हमारे को क्या है, हमारे किसान है, हम वो ताकत नहीं हासिल कर पाते जिससे बीमारियों से लड़ सकते।
मला अवेलेबल झालं नसतं नॉर्मली क्लोरीन आणि जर मी क्लोरीन यूज केलं असतं तर चुकीने हे कोणाच्या तोंडात गेलं नाही तर क्लोरीनमुळे काय होतं, ते इडिबल खाल्लं. आता जर मी हे खाल्लं तर हे इडिबल आहे, कारण की मी याच्यामध्ये घरगुती जे आपण व्हाईट कपडे धुतो, मी त्याला ब्लीच केलं, त्याच्यामध्ये तेच कंटेंट मी टाकलेलं ब्लीच करण्यासाठी थोडा टाइम लागतो, कारण की आम्ही ते थोडं वीक ब्लिचिंग एजंट वापरले.
नाव साक्षी मोहन तळेले. मी डॉक्टर दिवाकर खंडू चौधरी विद्यालय, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. माझ्या प्रकल्पाचे नाव ग्रीन हायड्रोजन निर्मिती विद्युत निर्मिती असे आहे. हे हायड्रोजन सोलर पॅनल आहे आणि हे यातील विशिष्ट प्रकारचे फोम ट्यूब्स आहेत. या फोम ट्यूब्स रात्रभरातील जे थंड वारे असतात त्यातील जे मॉइश्चर असतं ते ॲब्झॉर्ब करतात आणि या ज्या आणि जे ॲब्झॉर्ब केलेले जे पाणी असतं ते सकाळी पाणी होतं आणि या इलेक्ट्रोलिसिसच्या प्रोसेसला ते येत असतं. ह्या इलेक्ट्रोलिसिसच्या प्रोसेसमध्ये कॅथोड रॉड आणि ॲनॉड रॉड, कॅथोड रॉड यामधनं हायड्रोजन वेगळा करतो आणि ॲनॉड रॉड यामधनं ऑक्सिजन वेगळा करतो. हा ऑक्सिजन आपण कुठल्या गरीब पेशंटला देऊ शकतो किंवा वातावरणात सोडू शकतो. जर का आपण हायड्रोजन सोलर पॅनल हे शेती कामासाठी वापरलं किंवा शेतकऱ्याने वापरलं तर शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. त्याचे जे कृषी पंप असतील किंवा मग शेतीचं काही काम असेल ते सगळं हायड्रोजन सोलर पॅनलवर होईल. आता आपल्या भारतात खूप मोठी समस्या आहे पाण्याची. भारतात पाणी तर खूप आहे पण अर्ध पाणी सांडपाणी आहे. तर ते सांडपाणी आपण रियूज कसं करायचं?
सांडपाणी आधी ते सांडपाणी राहील, नंतरून मग त्याची गाळण प्रक्रिया होईल, नंतरून त्याचं जलशुद्धीकरण होईल आणि नंतरून मध्ये इलेक्ट्रोलिसिसच्या प्रोसेसला येईल. इलेक्ट्रोलिसिसच्या प्रोसेसला त्याचं कॅथोड रॉड याच्यातून हायड्रोजन वेगळा करेल आणि ॲनोड रॉड ऑक्सिजन वेगळा करेल. हा हायड्रोजन आपण या बर्नरला दिल्यानंतरून हे बर्नर या बॉयलरमध्ये स्टीम तयार होईल. या बॉयलरमध्ये स्टीम तयार होईल आणि ही स्टीम या टर्बाईनला जाईल. या टर्बाईनला ती स्टीम गेल्यानंतर टर्बाईनला गती मिळेल व ही गती ते जनित्राला देईल. जनित्र फिरल्यामुळे इथे विद्युत निर्मिती होईल. आणि हा हायड्रोजन आहे असं आम्ही सिद्ध करायसाठी हा फुगा टांगलेला आहे, तो हवेत उडतो आहे. आता चालूच मिराई कार नितीन गडकरी साहेबांनी काढली, त्यात फ्युअल सेल होता, पण तो फ्युअल सेल अशा प्रकारे बनवलेला होता. इकडनं हायड्रोजन आणि इकडनं ऑक्सिजन आत जातो, म्हणजे याच्यात हायड्रोजन आहे आणि याला आम्ही आत टाकला आणि ऑक्सिजन व तो वातावरणात असतोच. ऑक्सिजन आणि हायड्रोजनचं यात एकत्रीकरण होईल व फुगा फुटेल व विद्युत निर्मिती होईल. विद्युत निर्मिती.
सदरला.
या प्रकल्पासाठी मला माझे मार्गदर्शक स्वाती टीचर, पूनम टीचर आणि नयना मॅम यांनी सहकार्य केलं आहे आणि लॅब सहाय्यक मिलिंद चौधरी सर यांनीसुद्धा सहाय्य केलं आहे आणि मुख्याध्यापक सरांनी सुद्धा यासाठी मला खूप प्रोत्साहन केलं आहे.